माझं नाव प्रशांत बडेकर. मी सध्या Shree Gajanan Leela Charitable Trust या संस्थेचा प्रोजेक्ट मॅनेजर या पदावरती कार्यरत आहे. तसेच मी संस्थेचा माजी विद्यार्थी देखील आहे. मी जवळपास दोन हजार बारा सालपासून संस्थेच्या संपर्कात आलो आणि एका स्कॉलरशिपच्या माध्यमातून संस्थेने मला माझ्या शिक्षणासाठी तसेच राहणं खाणं यासाठी व्यवस्था केली होती आणि त्या माध्यमातूनच मी माझं ग्रॅज्युएशन आणि मास्टर इन इकॉनॉमिक्स आणि एम एस डब्ल्यू हे शिक्षण मी माझं पूर्ण करू शकलो. त्याबद्दल संस्थेचे मी विशेषतः आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सेव्हन्टी फाय पर्सेंट ब्लाइंड आहे, तरी देखील संस्थेने अशी अशा प्रकारची एक मुख्य जबाबदारी ही मला सुपूर्द केली, त्याबद्दलही मी संस्थेचा आभारी आहे. कारण या पदावरती काम करणं म्हणजे खरंच एक चॅलेंजिंग रोल आहे, कारण संस्थेचे पूर्ण मॅनेजमेंट, व्यवस्थापन आणि उपक्रमांच्या बद्दलची जी रूपरेषा आहे ही तयार करून ती व्यवस्थित पद्धतीने पूर्ण करणं ही माझी या संस्थेची आता महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि एक विद्यार्थी दशेपासून ते आज या मॅनेजमेंट पोस्टपर्यंत मी जो पोहोचलो, ह्या बारा वर्षाच्या कालावधीचा माझा हा अनुभव आणि संस्थेच्या कार्याशी निगडीत जो माझा सहवास आहे तो खरंच खूप आनंददायी आहे. आणि खरंच मला खूप आनंद होतो की आज ज्या संस्थेतून मी, जसं की हे माझं घर आहे, त्या संस्थेने मला सपोर्ट केला, ज्या आमच्या ट्रस्टी आणि आमचे बाबा जे श्री जगदीश जाधव हे संस्थेचे संस्थापक आहेत, यांनी या माझ्या कार्याची दखल घेतली आणि मला ही संस्थेत एक महत्त्वाची जबाबदारी त्यांनी दिली, त्याबद्दल खरंच मी त्यांचा कायम ऋणी राहील. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे संस्था आज जवळपास आमचं हे कार्य जे चालू आहे ह्याच्यामध्ये सव्वीस वर्ष मागील आज कंप्लीट होत आहेत की संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या विषयांशी निगडीत का वेळोवेळी काम करत आहे. त्यातीलच आज आमची संस्था जसं की स्त्री सक्षमीकरण असेल, शिक्षण, आरोग्य आणि बालकांचे हक्क संरक्षण यासारख्या, पर्यावरण यासारख्या विशेष विषयांशी निगडीत संस्था वेळोवेळी काम करत आलेली आहे. आणि सध्या आमचे जे महत्त्वाचे प्रोजेक्ट चालू आहेत तर त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की एक एटीन प्लस उड्डाण केंद्र हा आमचा एक महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आहे जो आम्ही दोन हजार अठरा पासून स्टार्ट केलेला आहे. आणि याच्या माध्यमातून आम्ही अनाथ आश्रमातून किंवा जे बालगृहातून जी मुलं किंवा मुली अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर बाहेर पडतात या मुलांना योग्य प्लॅटफॉर्म व योग्य दिशा देण्यासाठी रिहॅबिलिटेशन सेंटर म्हणजेच आम्ही एक वसतिगृहाचा पूर्ण सेटअप तयार केलेला आहे बदलापूर या ठिकाणी. आणि तेथे आम्ही मुलांचं शिक्षण, आरोग्य, संरक्षण तसेच त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचं कार्य हे आमच्या या सेंटरच्या माध्यमातून चालत असतं. तसेच आम्ही तिथे मुलांना रि रिहॅबिलिटेशन सोबतच ते सेल्फ इंडिपेंडेंट होऊन समाजामध्ये आपली एक जागा कशी तयार करतील यासाठी आम्ही त्यांना सेल्फ सेल्फ एम्प्लॉय करत असतो आणि त्यासाठी आमची पूर्ण टीम ही माझ्यासोबत या कामासाठी सहकार्य करत असते. त्याच्यात आमच्या संस्थेचे जे सर्व ट्रस्टी आहेत, आमचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील व सर्व टीम ही खरंच खूप प्रामाणिकपणे आम्हाला सपोर्ट करत असते आणि जे जे कार्य किंवा ज्या गोष्टी आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून देतो त्यांना ते पाठिंबा देऊन आम्हाला सतत आमच्या पाठीशी एक थाप ठेवत असतात. त्याच्यामुळे हे कार्य करणं आमच्यासाठी सहज सोपं होऊन जातं आणि त्यामुळेच आज आमच्या संस्थेचे जवळपास पाच प्र प्रकल्प आम्ही राबवत आहोत. त्याच्यातील एक जो महत्त्वाचा मी सांगितला की अठरा वर्षावरील मुलांसाठी आणि मुलींसाठी हे निवासी गृह मोफत ते आम्ही सेंटरचे चालवत असतो आणि आनंद होतो कारण आज जवळपास या माध्यमातून आम्ही जवळपास बावन्न विद्यार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत आम्ही स्कीम म्हणजे त्यांना लाभ देऊ शकलो आणि खरंच विद्यार्थ्यांनीही त्याची चांगली जाणीव ठेवून जवळपास आमचे बेचाळीस विद्यार्थी हे सध्या स्वावलंबी होऊन समाजामध्ये वावरत आहेत. आणि आजच आमचा या जूनमध्येच जो रिझल्ट लागला सी एचा, त्याच्यामध्ये आमचा एक विद्यार्थी सी ए देखील झालेला आहे. हे खरंच कौतुकास्पद आहे, कारण अशा प्रकारची संधी ही उपलब्ध करून देणं आणि त्याचा एक चांगला रिझल्ट आपल्याला मिळणं ह्याच्यात खरंच खूप आनंद असतो. आणि हे सर्व शक्य आहे ते आमच्या संस्थेचे सर्व जे पदाधिकारी आहेत आणि आमचे संस्थापक बाबा, ज्यांना आम्ही बाबाच म्हणतो, यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्य चालू असतं आणि हे असंच कार्य पुढेही चालत राहो अशी आमची नक्की इच्छा आहे. तसंच हे कार्य करत असताना आम्ही एटीन प्लस उड्डाण हा एक प्रकल्प, तसंच आम्ही दुसरा उपक्रम आमचा आहे तो म्हणजे शिक्षा, ज्याच्या अंतर्गत आम्ही आदिवासी पाड्यामधील ज्या दुर्गम शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा, या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप वर्षातून करत असतो. अशा सुमारे आम्ही ह्या वर्षी जवळपास बाराशे विद्यार्थ्यांना एज्युकेशन किट्सचं वाटप केलेलं आहे. पहिल्याच वर्षी म्हणजे मागील वर्षी दोन हजार तेवीस मध्ये आम्ही टार्गेट ठेवलं होतं परंतु पण पाचशे मुलांचं, पण त्यावेळेसही आम्ही जवळपास सातशे विद्यार्थ्यांना ते एज्युकेशन किट आम्ही प्रोव्हाइड केलं होतं आणि त्याचा खरंच मुलांना त्या एरियातील खरंच खूप लाभ झाला असं तिथल्या शिक्षकांनी सांगितलं. आणि एक महत्त्वाचा पार्ट असतो, कारण ज्यावेळेस मुलं शाळेत दुर्गम भागातून येत असतात किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी सक्षम नसते, अशा स्थितीमध्ये त्यांना जर आपण एक मदतीचा हात किंवा एक अशी प्रकारची मदत जर केली जी शाळा सुरू होताना खूप अतिशय गरजेची असते, तर त्या मुलांना शाळेबद्दल निश्चितपणे एक आकस निर्माण होतो आणि ती मुलं शाळेत जायला रेडी होतात. आणि त्यानंतर आमचा जो तिसरा प्रकल्प आहे तो म्हणजे माई बाल सदन, जे आम्ही म्हणालो की बालकांसाठी फक्त त्यांचे हक्क संरक्षण हे आम्ही बोलतच नाही आहोत, तर ते आम्ही करून दाखवत करत करत आहोत प्रत्यक्षात. त्यासाठीच आम्ही माई बाल सदन या बालगृहाची नवीनच स्थापना या दोन हजार चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि त्या बालसदनामध्ये आज जवळपास प्रथमच वर्षी आम्ही लेट चालू केलं गेलं, परंतु तरी देखील जवळपास बारा विद्यार्थी आज त्या योजनेचा लाभ घेत आहे. तेथे आम्ही मुलांचं शिक्षण, आरोग्य, संरक्षण आणि त्यांच्या करिक्युलम ॲक्टिव्हिटी आणि त्यांना पुढे चांगलं शिक्षण घेता यावं आणि सुंदर असं संस्कार वर्ग या माध्यमातून आम्ही त्यांना जडणघडण व्हावी असा आमचा मुख्य उद्दिष्ट आहे. आणि तेही आम्ही बदलापूर या ठिकाणी आमच्या मोठ्या मुलांचं जे आफ्टर केअर सेंटर आहे त्याच जवळपास आम्ही ते सेंटर चालू केलेलं आहे आणि त्याचाही आज मुलं लाभ घेत आहे. त्यानंतर महिलांसाठी आम्ही स्त्री सक्षमीकरणासाठी विविध सेशन्स किंवा कार्यशाळा आणि त्यांना उद्योगधंद्यांसाठी जर काही आर्थिक मदतीची आवश्यकता असेल तर त्यासाठीही संस्था कार्य करत आहे. वेगवेगळ्या आयाम समोर ठेवून संस्था काम करते आणि आज जवळपास या कार्याला संस्थेच्या सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्याबद्दलही मला खूप आनंद होतो. आणि या कार्याचा मी एक विद्यार्थी आणि आज या संस्थेचा एक घटक म्हणून मला या पदावरती काम करत असताना खरंच खूप आनंद होतो. आणि या कार्यात आपल्यासारखे सर्वांनी एकरूप होऊन, एकनिष्ठ होऊन जर आपण कार्य केलं तर हे कार्य आणि असंच साखळी पद्धतीने पुढे चालत राहील असं मला वाटतं. आणि मी माझे दोन शब्द इथे संपवतो. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव कुलदीप सांगळे. मी आपल्या Shree Gajanan Leela Charitable Trust या संस्थेमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर या पदावरती काम करत आहे. आपली संस्था मागील सव्वीस वर्षापासून मानवसेवा या ब्रीदवाक्याखाली शिक्षण, आरोग्य तसेच युवा सक्षमीकरण यासारख्या विविध विषयांवरती काम करत आहे. संस्थेचे सध्याचे उपक्रम म्हणजे उपक्रम एटीन प्लस उड्डाण अंतर्गत आपण अठरा वर्षावरील अनाथ विद्यार्थ्यांना मोफत निवारा, शिक्षण तसेच त्यांचे समाजात योग्य ते पुनर्वसन करत आहोत. तसेच आपण उपक्रम बालवसतिगृह अंतर्गत वयवर्ष सहा ते अठरा या वयोगटातील समस्याग्रस्त बालकांना सुरक्षित निवारा, शिक्षण व योग्य ते संस्कार देण्याचं काम आपली संस्था करत आहे. उपक्रम शिक्षा अंतर्गत आपण आदिवासी पाड्यावरील विशेषतः अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दरवर्षी मदत करत आहोत. दरवर्षी साधारण शंभरपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना आपण ही मदत पोहोचवत आहोत. आतापर्यंत संस्थेने या उपक्रमाअंतर्गत आठशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना ही मदत केलेली आहे.
या व्यतिरिक्त संस्थेचं अकाउंट्स, संस्थेची लीगल कामं, त्याचबरोबर डोनर मॅनेजमेंटचं काम हे माझ्याकडे आहे. आपली संस्था ही एटी जी अंतर्गत रजिस्टर आहे, त्यामुळे प्रत्येक देणगीदाराला आपण इन्कम टॅक्सचा बेनिफिट देत आहोत. तसेच आपली संस्था ही सी एस आर अंतर्गत रजिस्टर आहे, त्यामुळे कोणी जर सी एस आर अंतर्गत आपल्याला मदत करू इच्छित अस इच्छित असाल तर त्या त्यासाठीही आपण पात्र आहोत. येणाऱ्या प्रत्येक देणगीदाराला आपण योग्य ती पावती, त्याचबरोबर आभार आभारपत्रक व सन्मानपत्रक त्यांना आपण देत असतो. आपल्या संस्थेचं वार्षिक अकाउंट्स, ऑडिट रिपोर्ट हे दरवर्षी वेळेवरती जमा होत असतं. आपल्या संस्थेचं मागील सर्व वर्षांचे ऑडिट रिपोर्ट आपल्या सर्वांसाठी बघण्यासाठी खुले आहेत. मागील सव्वीस वर्षापासून आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि शुभेच्छाने आपल्या संस्थेचं काम अगदी अविरतपणे चालू आहे. आपल्या सर्वांचे सहकार्य हे असंच मिळत राहो आणि आमचं हे काम अधिक अधिक होत राहो, अधिक अधिक विद्यार्थ्यांना, अधिक अधिक घटकांना, गरजू घटकांना याची मदत मिळत राहो, हीच हाच आमचा प्रयत्न असेल. धन्यवाद.